राज्य सरकारने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केली आहे. त्या अनुषंगाने 2024-25 वर्षासाठी अर्ज करण्यास 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. भरलेल्या अर्जाची प्रत समाज कल्याण विभागाकडे जमा करण्याची शेवटची तारीख 15 जानेवारी होती. मात्र विद्यार्थ्यांची होणारी गर्दी आणि गैरसोय टाळण्यासाठी 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना, मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या आणि शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना काही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता आदी आवश्यक सुविधा दिल्या जातात. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृह प्रवेशासाठी ऑनलाईन पोर्टलद्वारे दिलेल्या मुदतीत ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. तसेच या प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही अशा सर्व विद्यार्थ्यांचे अर्ज ऑनलाईन प्रणालीद्वारे आपोआप स्वाधार योजनेसाठी वर्ग होणार आहेत. अशा विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेसाठी नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन भरलेले अर्ज समाज कल्याण विभागाकडे जमा करण्यासाठी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होतीये. त्यामुळे पुन्हा काही विद्यार्थी संघटना आणि क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी यांनी हे फॉर्म जमा करून घेण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत मागणी केली होती. या बाबी विचारात घेऊन अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेता स्वाधार योजनेसाठी ऑनलाईन भरलेले अर्ज कार्यालयाकडे सादर करण्याची मुदत 31 जानेवारीपर्यंत वाढवण्यास शासनाने मान्यता दिली आहे.